Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Ambad तहसीलदार यांच्याकडे एकाच कामासाठी तिसरी तक्रार दाखल. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. आंबड तहसीलदार यांच्याकडे एकाच कामासाठी तीन वेळा तक्रार दाखल केली असून आणखीनही कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. संबंधित व्यक्तीची दखल कोण घेणार? गट नंबर आठशे एकोणीस मौजे पिठोरी शिरसगाव येथील माझ्या शेतातील गेल्या अडीच वर्षापासून रस्ता बंद केलेला आहे. तो रस्ता चालू करण्यासाठी तहसील कार्यालयाला तक्रार दाखल असून न्याय मिळत नाही. मला न्याय मिळत नसेल तर आत्महत्या करण्याचा मार्ग अवलंबावा लागेल असे तक्रारकर्ते म्हणाले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
अ, मला सांगा सर, तुमचं नाव काय आणि तुमची समस्या काय?
माझं नाव भोलेनाथ ज्ञानेश्वर माने. मी राहणार पिठोरी शिरसगाव, तालुका आंबड, जिल्हा जालना येथील असून अं, माझी समस्या ही आहे की मी अं, पाठीमागील अं, एक नऊ दोन हजार एकवीस रोजी तहसील कार्यालय आंबड या ठिकाणी एक अर्ज रस्त्या संदर्भामध्ये जो अर्ज केला होता, त्याच्यावरती त्यावेळेस अजून परत त्याच्यानंतर मी चोवीस नऊ चोवीस नऊ दोन हजार बावीसला परत एक अर्ज केला आणि परत आज आज दिनांक समजा एकोणीस दहा दोन हजार बावीस या तिन्ही वेळेस अर्ज केले तरी त्या अर्जांची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. माझा प्रश्न हा रस्त्याचा आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी मला तो मार्गी लावून द्यावा, तो मला त्याच्यामध्ये सहकार्य करावे, हीच माझी विनंती आहे.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजेच शहा ब्रदर्स. पन्नास वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजेच शहा ब्रदर्सचे दालन. खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अत्रंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला, दिवाळी येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.